ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की सायली मधुभाऊंना फोन करून विचारते, कसे आहात मधुभाऊ? मग मधुभाऊ म्हणतात, अगदी छान आहे बेटा, काय काळजी करू नकोस, जानकी तुझ्यासारखीच काळजी घेते, तिने डबा पाठवलाय, दुसरा एक फोन दिलाय मला. मग सायली म्हणते, हो मला सांगितले मधुभाऊ जानकीने सगळे. मधुभाऊ म्हणतात, अगं सायली बेटा, जानकी तुझ्यासारखीच काळजी घेते, मला काही कमी पडू देत नाही बघ. सायली म्हणते, पण तिथे त्रास देऊ नका ह जानकीला लहान मुलांसारखा, आणि त्यांना कसलाच त्रास नका देऊ. मधुभाऊ सायलीला म्हणतात, तू काळजी नको करूस, मला काय लागलं वगैरे तर सांगेल मी, तू तुझ्या संसाराची काळजी कर. आता सायली म्हणते, बरं हं मधुभाऊ, ठेवते मी फोन. आता असं म्हणून सायलीने फोन ठेवलाय. अर्जुन तिथे केसबद्दल काहीतरी लिहित असतो तेव्हा सायली पण काहीतरी डोक्यात आणते आणि त्या बोर्डवर असं काहीतरी लिहिते. त्यात लिहिलेलं असतं, विलासला जामीन देणारी व्यक्ती कोण आहे. आता सायलीने ते बोर्डवर लिहिलंय आणि ते ती अर्जुनला दाखवते. अर्जुन म्हणतो, हे काय आहे सायली? मग सायली म्हणते, आपल्याला या व्यक्तीला शोधावं लागेल अहो, मग महिपतपर्यंत पोचणे आपल्याला सोपे जाईल. अर्जुन म्हणतो, हो सायली, खूपच मस्त, तुम्ही ही आयडिया खूप छान काढलीसा, तुमचं म्हणणे अगदी बरोबर आहे. असं म्हणून त्याने चैतन्यला फोन केलाय. चैतन्य म्हणतो, हा अर्जुन बोल. आता अर्जुन बोलतो, हे बघ चैतन्य, खूप महत्त्वाचे काम आहे. हे बघ चैतन्य, महिपत आणि विलासचे कनेक्शन शोधायचं आहे आपल्याला, आणि लक्षात ठेव, विलासचे क्रिमिनल आपल्याला रेकॉर्ड आहे, पण विलासला कुठल्या क्रिमिनल रेकॉर्डमध्ये जामीन मिळाली होती का हे शोधून काढ, आणि ती जामीन विलासला कोणी दिली हे शोधून काढ. आता चैतन्य म्हणतो, आता लगेचच का? अर्जुन म्हणतो, आपल्याकडे खूप वेळ कमी आहे चैतन्य, लगेच ताबडतोब हे सगळं रेकॉर्ड काढ. आता चैतन्य म्हणतो, बरं बरं, मी इन्स्पेक्टर सावंतांशी बोलतो आणि कळवतो तुला. आता अर्जुन म्हणतो, येस, लवकर कळव. आता फोन ठेवलाय त्याने. अर्जुन आता सायलीला म्हणतो, हे बघा सायली, महिपत आणि विलासचे कनेक्शन आपल्याला प्रूव्ह करता आलं ना तर मग या साक्षीचे जेलच्या बाहेर येणं तर सोडा, पण महिपतला सुद्धा आपण जेलच्या आतमध्ये पाठवू शकू. आणि हा एपिसोड इथे संपवला आहे. तर पुढच्या एपिसोडमध्ये महिपत साक्षीला भेटायला जेलमध्ये गेलाय तेव्हा अर्जुन आणि तो समोरासमोर आहे. अर्जुन त्याला धमकवतो की महिपत, तुझ्या मुलीने खून केलाय, त्याचा एक पुरावा मला सापडू दे, मग तुझ्या पोरीचा फोटो बघत बस तुझ्या घराच्या भिंतीवर, असं म्हणून त्याने धमकी दिली महिपतला. आणि आता तो पोलीस स्टेशनमध्ये गेलाय आणि तो पोलिसांना विचारतोय की विलासचा जेव्हा खून झाला त्याच्या आधी 2 महिने तो जेलमधून सुटला होता, त्याची जामीन कोणी करून दिली, त्याचे रेकॉर्ड मला दाखवा प्लीज. तर आता पोलीस सगळे रेकॉर्ड त्याला दाखवतात आणि त्यामध्ये पोलीस सांगत असतात की बघा, त्याची जामीन या बिल्डरने केली आहे. आता तो बिल्डर महिपतच आहे की दुसरे कोणी आहे हे आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.